मुलींची शाळा आहे आणि हे इथं आतमध्ये गुटखायुक्त तिथं थुकलेले हे आहे, बघा लागेल तुम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करा हे.
बघा या पुड्या पुड्या बघा, इथं खाऊन थुकलाय. मग हे काय करतं प्रशासन?
आणि शासनाने असं काढलंय का जिथं शासकीय म्हणजे शाळा असेल किंवा शासकीय काही कार्यालय
जागे का झोपलाय?
विमल पण आहे बरं का इकडे, विमल आहे काय?
असेल तिथून म्हणजे हे नाही पाहिजे, काय नाही पाहिजे म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ त्याच्यापासून बरेच लांब अंतर पाहिजे. शेजारी तिथं एक टपरी पण आहे आणि शिवाय मुलींची शाळा
मुलींची शाळा.
आणि मुलींची शाळा आहे.
आहे सर. हे बघा, हे बघा, हे गुटख्याचे थुकलेले तिथं.
बरं, गुटखा ते पुढे मिळत इथं पुढं पण हे बघा, ही दुकान आहे शाळेलाच लागून
मग इथं गुटखा कोण
एका शेजारीच इथं.
आहे बघा. बघा सगळं हे बघा बरं, बघा.
सगळी बेकायदेशीर दुकान शाळेच्या बाहेर.
आणि हे काय करतात कारवाई?
इथं काय कारवाई होते?
आम्हाला अकला शिकवायला निघाले,
प्रकल्प अधिकारी जो प्रकरण बाबा
त्यांच्या याच्यामध्ये.
आम्हाला अकला शिकवायला निघाले. बघा बरं हे. हा, नाही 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 नाही, कसं मग तिथं थुकलंय का वाऱ्याने थुकलंय?
निघाले का इकडे?
ते पिचकाऱ्या काय वाऱ्याने आल्या का?
काय वाऱ्याने थुकलंय का?
विमल द्या, विमल, विमल द्या ना. मग काय तंबाखू आहे का? तंबाखू आहे?
नाही.
मग काय
हे बिस्किट आणि ती.
बिस्किट?
हा.
कोणी लावलं हे दुकान?
आपले संगीत
हा,
गाडेपाटी.
हे दुकान तुम्हाला कोणी लावायला सांगितलं इथं? दुकान इथं कोणी लावायला सांगितलं?
कोणतं आमच्या पहिल्यापासून आहे, 20 वर्ष झाले जागा आहे तेव्हापासून.
हा, इथं पहिलं नव्हतं इथं दुकान तुमचं.
कुठं हो म्हणलं.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा ना.
काय चंद्रकांत किसन गाडे, गाडे पाटील.
चंद्रकांत किसन गाडे. आणि कोणी लावायला सांगितलं तुम्हाला दुकान?
काय
दुकान हे लावायला कोणी सांगितलं इथं?
कोणी जागा आमची आहे इथं हे. हा
ते हात काढा बरं जरा, ती पुडी काढा बरं जरा, ती पुडी तिथं तिथं कसली पुडी दाखव ना.
कोणती?
हा हा, तंबाखू ना.
हा
त्याच्या खाली काय
काय
काय त्याच्या खाली?
खोक्यात खोक्यात वरती.
ते खोक्यात काय? ते बिग बिग ब्रेक लिहिले ते, ते खोक्यात काय?
काय ते बोलते
अरे वरच बाबा.
कोणतं हे?
हा दाखव ना. तुम्ही तर म्हणले नाही विमल. हा, हे विमल नाही हे तुम्ही सांगितलं होतं ना आता का विमल नाही आमच्याकडं. मग हे काय काय विमलच आहे ना? हे का विकता तुम्ही मग हे असं?
हे
इथं आश्रमशाळा आहे, इथं विकता येत नाही.
काय ते त्यांच्यासाठी नाही आहे, हे इथं रोडसाठी आहे संदीप.
मग कोण? हां, नाही नाही, आता विषय काय आहे?
अरे आम्ही केले पत्रकार, हे केले सोनेरी प्राईमला होतो आम्ही. काही बोलतो काही पण आपलं. हा अरे संदीप असं नसतं हे जाणतो.
मी कुठं काय बोललोय? काय जे दिसतंय ते.
अहो पण
तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
नाही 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 म्हणणं काय असं नसतं.
इथं तंबाखूमुक्त शाळा आहे. आपण
आमचं आता एवढ्या वर्ष आहे, आम्ही जागा दिली, गुन्हा केला का? हा नाही नाही गुन्हा केला का?
नाही, गुन्हा नाही केला.
आम्ही शाळा आणली, आम्ही जागा दिली एवढी मोठी. हा नडायचं नडा. नाही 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 नडायचं ना संदीप, हे जाणतो संदीप.
नडायचा काय विषय आला राव? हा पण हे विकू नका ना तुम्ही, घ्या ना.
नाही नाही हा तुम्ही असा कायदेशीर बोला, हे बोला तुम्ही.
हे विकू नडतोय कुठे? मी कुठं ठेवलं?
नाही नाही नडायचं नड.
विकू नका ना ते विमल उठका काय विषय ते?
अहो इथं लिहिलंय की तंबाखूमुक्त शाळा, ऐका ना.
अहो
आणि तुमच्या शाळेच्या बाहेरच आपण
नाही नाही अहो शाळेत विकतो का आम्ही? शाळेच्या बाहेर आहे.
शाळेच्या भिंतीला लागूनच आहे.
हा अहो आम्ही जागा दिली, आम्ही गुन्हा केला का त्या टायमात?
शाळेपासून 100 मीटर,
आम्ही जागा जाण्या गुन्हा केला का?
अहो तुम्ही नाही गुन्हा केला पण ते विकू नका ना.
शाळेपासून 100 मीटर लांब पाहिजे ते तुमचं.
काय आतमध्ये शाळा किती लांब आहे? हा नाही हे सगळं आमचं आहे. हा आम्ही गुन्हा केला का?
तुमचंच आहे.
पोट भरायचं आम्ही काय हे करायचं? हा
बरं शांत व्हा, त्रास नका करू
अहो संदीप असं नसतं हे जाणतो.
ना आता.
नाही नाही संदीप मी तुला चांगलं ओळखीतो, हे जाणतो.
मा अहो पण विषय ओळखायचा नाही ना.
नाही नाही असं नसतं, हे जाणतो.
या बघा आता तुम्ही इथं विकू नका.
हे बघ.
नाही गुटके काय काय हे तर आहे का?
नाही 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 अरे संदीप आम्ही पण केलंय, आम्ही पण ह्या बघ त्या क्षेत्रातून आम्ही गेलोय.
हे काय आहे सांगा तुम्ही काही बोलू नका, याच्यात सगळं येईल, रेकॉर्ड होणार आहे तसे.
हा बघ. नाही नाही हे आम्ही पण केलेलं आहे.
असं नका ना करू, एवढं माहिती आहे तर.
अरे असं नसतं संदीप. हा बघ कोणाला, हा बघ कोणाला हात जोडून सांगतो तुला.
आता ही बातमी येणार आहे, तुम्हाला काय म्हणणं द्यायचं ते सांगा.
नाही नाही अरे बातमी येऊ दे, मला काही द्यायचं नाही.
काय नाही द्यायचं?
हा काही माझं म्हणणं नाही. माझं 25 वर्ष झाले दुकान टपरी अजून जाग्यावर हे 25 वर्ष झाले. या थोड्या दिवस काय झालं तुम्हाला? हा नाही नाही एवढे दिवस
अहो आमचं काय तक्रार नाही. हे इथं तुम्ही हे काय विकता ना, खिरा, पान मसाला, गुटखा, तंबाखू विकू नका ना.
25 वर्ष झाले या टपरीला.
आता तुम्ही हे विकता का?
हा 81ला जागा दिली तेव्हापासून आम्ही हे करतोय. हा बरं ठीक आहे.
चला काय नाही द्यायचं म्हणणं, ठीक. तर हे या ठिकाणी गाडेबाबांची जागा आहे म्हणून त्यांनी इथं टाकली. आणि हे डायरेक्ट यालाच आहे, म्हणजे आपल्या शासकीय माध्यमिक जे आहे हायस्कूल, कन्याशाळा, आश्रमशाळा, त्याला खेटून हे नागडं वास्तव आहे. हे उघडं नागडं वास्तव आहे. आणि मी अनेक पत्रकारांशी बोललो आणि मला अशी बी माहिती मिळाली त्या ओरिजिनल आळ्या होत्या. आणि देसाई साहेब तुम्ही जर असे जर दडपादडपी करत असेल तर हे काही बरं नाही. या देसाईंचं जरा आता अति झाले असं मला वाटायला लागले. का तुम्ही आळ्या आहे तर तुम्ही कारवाई करायला हवी होती, परंतु कारवाई सोडली आणि तुम्ही या लोकांना वाचवाय निघाले. हे गुटके आहे इथं, गुटक्याला आतमध्ये यायला परमिशन आहे, परंतु लोकांना पत्रकारांना आतमध्ये यायला परमिशन नाही. देसाई साहेब हे काय चाललंय?
हा, या ठिकाणी काय काय चालतंय, पाठीमागं इथं काय काय घडतंय, हे सर्व आता मला काय सांगायला लावू नका. हा?
कॉन्ट्रॅक्ट बोर्ड दाखवा ना तुम्ही कसं काय?